लेवा पाटीदार समाजाकडून 350 वर्ष पूर्वीच्या श्रीकृष्ण मंदिरामध्ये फुलांची उधळण करत रंगपंचमी साजरी. होळीनंतर येणारा रंगांचा उत्सव म्हणजे रंगपंचमी. या दिवशी येवला शहरातील लेवा पाटीदार गुजराती समाजातर्फे 350 वर्ष जुने असलेल्या राधाकृष्ण मंदिरामध्ये फुलांची उधळण करत रंगपंचमी साजरी करण्यात येते. या उत्सवासाठी संपूर्ण परिसरातील लेवा पाटीदार समाज एकत्र येऊन राधाकृष्णाची वेशभूषा करून फुलांची उधळण केली जाते. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला, नाशिक.
कृष्ण. येवला लेवा पाटीदार समाज राधावल्लभ मंदिरामध्ये इथे दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी अनेक वर्षांपासून, म्हणजे जवळपास 350 वर्षापासून ही होळी साजरी करण्यात येते, रंगपंचमी साजरी करण्यात येते. आमच्या आजीपासून तर आम्ही ऐकतोच आहे की 150 वर्षापासून हे गुलाल आणि फुलांची रंगपंचमी इथे साजरी करतोच, पण पुढची भावी जी तरुण पिढी आहे त्यांना आपल्या संस्कृतीची जाण राहावी यासाठी आम्ही मागील 3-4 वर्षापासून इथे फुलांची रंगपंचमी साजरी करतो आणि अशाच प्रकारे आमचं योगदान इथे या समाजामध्ये आहे.